रत्नागिरी आणि जगभरातील बातम्यांचे सुपरफास्ट अपडेट मिळवण्यासाठी Ratnagiri Khabardar च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना आजच लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
बदलापूर अत्याचार प्रकरणातील प्रमुख आरोपी अक्षय शिंदे यानं पोलिसांच्या बंदुकीतून स्वतःवर गोळी झाडून घेतली आहे. पोलीस त्याला ट्रान्झिट रिमांडसाठी नेत असताना त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. यामध्ये त्याची प्रकृती तसंच एका पोलीस कर्मचाऱ्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते. राज्यात बदलापूरच्या घटनेनंतर संताप व्यक्त केला जात आहे. असं असताना आता बदलापुरातील शाळेत लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. आरोपीने पोलिसांच्या बंदुकीने गोळी झाडून घेतल्याची माहिती समोर आली आहे. ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात असताना अक्षय शिंदेने पोलिसांची बंदूक हिसकावून स्वतःवर गोळी झाडली आहे. पोलिसांच्या बंदुकीने गोळी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. 3 राऊंड फायर झाल्याची माहिती मिळते. यामध्ये अक्षय गंभीर जखमी झाला आहे. यावेळी अक्षयला वाचवण्यासाठी गेलेले पोलीस अधिकारी देखील जखमी झालेत. अक्षयची प्रकृती गंभीर आहे. हा एन्काउंटर नसून आत्महत्या केल्याची माहिती मिळते. सध्या अक्षयची प्रकृती अतिशय गंभीर असून त्याला वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच Ratnagiri Khabardar.